नमस्कार मित्रांनो, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयामधील आज आपण प्रकरण एक व्यवस्थापनाची तत्वे ह्या प्रकरणातील प्रश्न तिसरा, खालील घटनांचा अभ्यास करून आपले मत लिहा या प्रश्नाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, हा प्रश्न तीन मार्कासाठी विचारला जातो, त्यामुळे जी घटना आपल्याला दिली जाईल त्या घटनेवरती आधारित तीन प्रश्न विचारले जातील. याचा अर्थ एका प्रश्नासाठी एक मार्क, तीन प्रश्न विचारले तर तीन मार्क होतील. त्यामुळे फारसं काही मोठा क्वेश्चन हा नाही. दिलेला घटना व्यवस्थित वाचायची, समजून घ्यायची आणि त्यावरती विचारलेल्या प्रश्नांची उत्तर लिहायची. चला तो उदाहरणार्थ आपण या प्रकरणात विचारलेल्या दोन घटना आणि त्याच्यावरती प्रश्न जे विचारलेले आहेत त्यांची माहिती पाहूया. पहिली घटना दिलेली आहे आपल्याला ह्या ठिकाणी आणि त्याच्यावरती आधारित प्रश्न विचारलेले आहेत. आता घटना मी वाचत नाहीये, घटना तुम्ही डायरेक्ट वाचून पुस्तकात तुम्ही वाचले असतील, मी डायरेक्ट प्रश्न विचारून त्याच्या आधारित उत्तर सांगतोय. वरील परिस्थितीत व्यवस्थापनाचे कोणते तत्व आढळते? तुम्ही ही घटना वाचली तर त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की ह्या घटनेमध्ये कोणतं व्यवस्थापनाचं तत्व तुम्हाला पाहायला मिळालं किंवा कोणत्या तत्वावरती आधारित ही घटना असणार आहे. या घटनेचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की वरील परिस्थितीत व्यवस्थापनाचे श्रम विभागणी तत्व अवलंबलेले आहे. इथं तुम्ही तुम्हाला समजलेलं सांगा, इतर दुसरेही तत्व या ठिकाणी सांगता येतात. कुठलंही एक म्हटलेलं आहे त्यामुळे एक मार्कासाठी आहे. एक कुठलंही तत्व तुम्ही ओळखा कशा पद्धतीने ह्या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या प्रश्नासाठी एक मार्क होतील. प्रश्न दुसरा याच घटनेवरती विचारला जाईल, या संस्थेत श्रीमती नैना यांचे पदनाम काय आहे? आता तुम्ही घटना वाचली असेल तर उत्तर लिहायला काही अवघड नाही. पहा, नाव कुठं आलेलं आहे? श्रीमती नैना. श्रीमती नैना यांचं नाव ह्या ठिकाणी दिले पहा. तर श्रीमती नैना मानव संसाधन व्यवस्थापक म्हणजेच एच आर मॅनेजर आहेत. ओके, मग या संस्थेत श्रीमती नैना यांचे पद मानव संसाधन व्यवस्थापक आहे. तुम्ही कंसामध्ये एच आर मॅनेजर असं पण लिहू शकता. ठीक आहे, यासाठी एक मार्क आहे. किती सोपं आहे, घटना वाचायची आणि त्यावरती आधारित विचारलेले प्रश्न सांगायचे. फक्त काही प्रश्न हे तुम्हाला त्या संकल्पनेवरती आधारित असतील, जी संकल्पना तुम्हाला समजली की नाही ते स्वतः अभ्यासून ती संकल्पना त्याच्यातली ओळखावं लागेल. ऑलरेडी काही प्रश्न सोपे असतात की जे तुम्हाला सहज ह्या घटनेवरून ओळखता येतील. तिसरा प्रश्न, संस्थेच्या सर्वांगीण नियोजनासाठी कोण जबाबदार आहे? आता संस्थेच्या सर्वांगीण विचारलेले ना, सर्वांगीण नियोजनासाठी कोण जबाबदार असतं? ठराविक नियोजनासाठी काही मॅनेजर जबाबदार असतात, परंतु सर्वांगीण सगळ्या याच्यासाठी कोण जबाबदार असेल? जो त्या व्यवसायाचा मालक आहे तो.
म्हणून संस्थेच्या सर्वांगीण नियोजनासाठी उद्योजक जो आहे तो उद्योजक इथं कोण दिलाय, उद्योजक श्री हर्षद दिलेले आहेत, म्हणून उद्योजक श्री हर्षद हे जबाबदार आहेत. अशा पद्धतीने तीन प्रश्न विचारले होते. तीन प्रश्नांची उत्तरं एका घटनावरून आपल्याला सांगायची, यासाठी तीन गुण असतात. अशीच आपल्याला दुसरी एक घटना दिलेली आहे, ह्या घटनेच्या आधारे देखील प्रश्नांची उत्तरं द्यायची. पाहूयात काय प्रश्न विचारले. कंपनीने कोणत्या शास्त्रीय तत्वाचे अनुकरण करणे आवश्यक आहे ते ओळखा. या ठिकाणी ओळखायचे कुठले तत्व या ठिकाणी पाळायला पाहिजे नव्हतं. फाईन डायमंड लिमिटेड या कंपनीमध्ये व्यवस्थापन शास्त्रातील विज्ञानाचे अनुकरण करणारे तत्व ह्या ठिकाणी वापरायला पाहिजे किंवा त्याचं अनुकरण करणे आवश्यक आहे. का गरजेचं आहे? तुम्ही वाचल्यानंतर इथे लक्षात असेल आलं असेल की कर्मचाऱ्यांची शिफ्टिंग वगैरे त्यांच्या कामाचं जे शेड्यूल शिफ्ट दिलेले आहेत त्या व्यवस्थित नाही, व्यवस्थापन त्यांच्या कामाच्या संदर्भात व्यवस्थित नाही, म्हणून त्यामध्ये व्यवस्थापन शास्त्रातील विज्ञानाचं अनुकरण या ठिकाणी करणं आवश्यक होतं. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारलेला आहे, फाईन डायमंड लिमिटेड कंपनीचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी कोणत्या दोन शास्त्रीय तत्वांचा उपयोग केला पाहिजे? आता इथं हे कर्मचाऱ्यांचे शिफ्ट व्यवस्थित नाही आहेत, त्यांच्यावरती अतिरिक्त भार पण टाकला जातो, यामुळे कोणती दोन तत्व ह्या ठिकाणी पाळायला पाहिजे नव्हती, म्हणजे काम सुरळीत चाललं असतं. तर आपल्याला सांगता येईल की फाईन डायमंड लिमिटेड या कंपनीचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी कामाच्या विभागणीचे तत्व, थकवा अभ्यास, त्याचबरोबर शास्त्रीय पद्धतीने कामकाजाचे वाटप यांसारख्या तत्वांचा ह्या ठिकाणी वापर करणं गरजेचं होतं. आणि तिसरा प्रश्न विचारलेला आहे की कंपनीचे काम वेळेत पूर्ण का होत नाही? इथं तुम्ही घटना वाचल्यावरती तुमच्या लक्षात येईल की हे काम पूर्ण का होत नाहीये. तर इथं बरीचशी कारणं आहेत. फाईन डायमंड लिमिटेड या कंपनीचे काम वेळेत पूर्ण न होण्याची बरीच कारणं आहेत, ते पुढील प्रमाणे म्हटले मी. एक, इथं तुम्हाला दोन तीन का जर सापडली तर नंबर टाका, नंबर टाकून तिथं लिहा, म्हणजे चेक करणाऱ्याला पटकन लक्षात येतं की दोन तीन कारणं तुम्ही ह्या ठिकाणी शोधलेली. एक, कर्मचाऱ्यांना पुरेशी विश्रांती न देता जास्त वेळाचे काम कामाचे तास त्यांच्यावरती येतात. इथं पाहिलं असेल तुम्ही, पुरेसा वेळ मिळत नाही त्यांना, म्हणजे कामाचे चार जास्त तास त्यांच्यावरती येते. वेळेचे अयोग्य व्यवस्थापन पण केलेलं आहे, म्हणजे वेळेचे नियोजन केलेलं नाही त्यांनी. आणि तिसरं, कामासाठी आवश्यक प्रमाण वेळ व प्रत्यक्ष वेळेचे अयोग्य व्यवस्थापन आहे, त्यामुळे एक्स्ट्रा लोड कामगारांवरती येतोय. अशा पद्धतीने मी शोधलेली तीन कारणे तुम्ही वाचा, समजून घ्या, याच्यातून तुम्हाला देखील काम पूर्ण का होत नाहीये याची माहिती कळेल, त्या पद्धतीचे तुम्हाला उत्तरं देखील किंवा मुद्दे देखील सांगता येतील. अशा पद्धतीने घटनेवरती आधारित तीन प्रश्न विचारले जातात आणि त्या संदर्भातील उत्तरं त्याच घटनेवरून तयार करून आपल्याला सोडवायचे असतात. सोपा प्रश्न आहे, समोर आपल्याला पॅरेग्राफ असतो, त्यामधून उत्तर लिहायचे. मिनिमम दोन उत्तरं तुमची बरोबर आलीच पाहिजे प्रत्येक विद्यार्थ्याची. एखादा प्रश्न चुकू शकेल संकल्पना ओळखताना, पण बाकीचे प्रश्न तरी बरोबर आलेच पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा याविषयीची माहिती तुमच्या लक्षात आली असेल असं गृहीत धरतो आजचा व्हिडिओ थांबवतो. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये याच प्रकरणातील इतर राहिलेल्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.